नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मम्मी करणार आहे तांदळाच्या पापड्या. तर मस्तपैकी तांदळाच्या पापड्या करणार आहे मम्मी आणि मी मिळून करणार आहे. तर चला आता बघू आपण काय काय करते ते. ही आहे तांदळाचं पीठ. एक शेर घातला होता मम्मीनं भिजायला, ते रात्री बारीक करून ठेवलं होतं आणि सकाळी त्याच्यावरचं पाणी काढून घेतलं. आता त्यात आपण पाण्याला
चला याच्यात तेल टाकून घेऊया आपण.
दोन पळी तेल टाकायचं. पहिलं तर आता मम्मी ह्याच्यात एक कळशी पाणी ओतून घेणार आहे. गरम आहे त्यामुळे त्यानं धरले असं.
पापड खार टाकून.
पापड खार.
पापड खार टाकलाय आणि त्याच्यात तीळ टाकून घेऊया आपण.
ते टाकल्या मस्त असा कलर येतो, म्हणजे कलर नाही, छान लागतं त्या पापड्या.
कुठं घालायचं?
आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे.
तर याला पाण्याला उकळी असते, त्याच्यावर ताट झाकून घेऊया आपण.
तर ह्या पाण्याला उकळी आली, तिकडे मम्मी चालू आहे, त्याच्यात आपण टाकून घेऊ. हलव जरा मोठ्या, हळूहळू हलव पण. आता पीठ तर हटून झालंय.
आता याच्यावर ताट झाकून घेऊया.
आता हां झाका ताट आता त्याच्यावर. हलव त्याला.
हलवलंय की.
शिजलंय आता.
आता हे पीठ शिजून तयार झालेलं आहे. आपण ह्याच्या पापड्या काढून घेऊया. ठीक आहे.
हा हा हा. आता तिकडं नेऊन मग ठेवायचं.
कुत्री लई.
जर वाकड्या तिकड्या जर आल्या हा आणि पापड्या जर चांगल्या निघल्या नाही त्या तर मग धुतली सकाळपारी तुला.
हा, मग काय करते? हा.
तसं फेतकं घाल नको, नीट नीट घाल. इतकं अंतर ठेवून मग कुठला खटार आहे दुसरा अजून एक? चांगलं एवढं अंतर ठेवायला लागली मधी. घे. <laughs> मोकळा कशाला खाताना काढतील, मोकळा काढती वय मी.
चप्पल आहे हो त्याच्यात, मला वाटत बेकार वाटत.
काय होतंय त्याला? घे घे घे, नाही घेत.
अरे घे रे, लाजू नको उगा.
मला नाही केस नसल्या मी फोटो पण काढत नाही. केस वाढल्याशिवाय.
खोटा रे.
पीठ गार झाल्यावर घालायचंय काय उरक की,
हो, कसं घेत.
पसरायचं नाही लय.
माझ्याकडे दाखवू नको, ती बघ कसा घालतो या.
बरोबर.
हे दोघ जण मिळून पापड्या घालायला लागले ती या.
आता आता राहू द्या.
बघा हे झालं बसल्यावर.
चांगली आली, चांगली आली.
माझ्यापेक्षा बी चांगली नाही आली.
कोरवड्या पिळा आला तर मला एवढा ताप पडला असता का? माझ्या हाताला फोड आला की पिळू पिळू.
काम करायचं ते इकडेच या फिरायला.
पिळायला नाही, खायला येतोय नुसता.
नाही नाही, खाऊ द्या खाऊ द्या, खायला चिक केल्यावर पण चुकून घेते हा.
नाही नाही, भाग अवघड.
हा दोन कोरड्यात ना पापड्यात हात अवघड लागा.
त्याला काही दाबून आमची काय सवय आहे नुसती करायची.
नुसता हात फिरवायचा आहे घ्यायला.
त्याची तुझी सवय
मी काय कीर्ती काय दररोज असं म्हणते तुला.
म्हणजे
लय लहान तर ठेवू नको तनुजा.
बाहेरचं माणसं सगळं चिटकून जा. हो.
घाम आला मला इकडं. तर इकडं ह्या खाट, सॉरी सॉरी, इकडं आहे खाट. हा, ह्या खाटावर बसली नाही म्हणून ह्या खाटावर घातले त्या. ह्या सगळ्या कलर मिक्स केलेत, पिवळा, हिरवा, गुलाबी, पांढऱ्या, तांबड्या, सगळ्या अशा मस्त असे कलर झालेत. तर तुझं काय म्हणणं आहे मम्मी?
काय नाही, शेळ्यांना पाणी पाजायचं.
मग पाजा शाला पाण्या पाजा. तर आमच्या कुरवड्याची रेसिपी कशी वाटली नक्की, कुरवडेच म्हणते सॉरी, पापड्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
कुरवड्या येत्या का?
मस्त अशा पापड्या वाळून झाले, ते इकडचे झाले. परत ह्या खाटावरच्या अशा पापड्या वाळल्या त्या आता हे काढून घ्यायचं. टाक पाणी आता.
पाणी टाकल्यावर चांगलं निघते. तर तर इकडे एका खाटावच्या अशा चांगल्या निघल्या ते, कुठं तुटली नाही काय नाही, मस्त अशा निघल्या त्या पांढऱ्या आहे. तर आता तिकडच्या जेवायच्या काढून घेऊया. तर ही बघा, ही लागली काढायला लगी. मोडायची नाही बरं का.
पापड्या तर अशा काढून झाली ते बघा, आणि एका कपड्यावर आम्ही अशाच वाळायला टाकले ते आता. तर आमच्या पापड्याची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.